ए एस आय श्री मल्लप्पा अक्कोळे यांचा सेवानिवृत्तीपर सत्कार समारंभ संपन्न. सदलगा पोलीस स्थानकातील ए एस आय श्री मल्लप्पा अक्कोळे यांचा विद्यासागर भवन कार्यालयात सेवानिवृत्तीपर सत्कार समारंभ संपन्न. सदलगा शहरातील श्री मल्लप्पा अक्कोळे यांनी सदलगा शहरातील पोलीस स्टेशनमधून अखंड एकतीस वर्ष सेवेनंतर एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त झाले. त्यांचा सदलगा शहरवासियांच्या वतीने जंगी नागरी सत्कार विद्याभवन कार्यालयात आज करण्यात आला. प्रारंभी परमपूज्य विद्यासागर महाराज प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन कार्यक्रमानंतर माजी मुख्याध्यापक Shri B S Gundkale, Shri V G Pattar, Prakash Patil, Adinath Ginjune, Anand Patil, माजी नगराध्यक्ष बसवराव गुंडकले, उदयकुमार पाटील या सर्व मान्यवरांच्या उपस्थित मल्लप्पा अक्कोळे व सौ वैशाली अक्कोळे या उभयतांचा सर्वांच्या उपस्थितीत शाल, श्रीफळ, पुष्पमाला व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. याचवेळी सदलगा पोलीस स्थानक, सदलगा परिसर पत्रकार मंडळ, कोगनुळे परिवार, मलिकवाड, बेडकेहाळ भोज मित्र मंडळ, त्याचबरोबर अनेक संघ संस्था, शासकीय कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी त्यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, भेटवस्तू देऊन सत्कार केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माणिक चंदगडे यांनी केले तर आभार प्रदर्शन महावीर हुद्दार यांनी केले. या सत्कार समारंभ प्रसंगी सदलगा शहरातील व आजूबाजूच्या खेड्यातील पाचशे ते सहाशे नागरिक व अन्य राजकीय नेते मंडळी व मान्यवर उपस्थित होते. सर्व उपस्थितांना स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.